त्या निमित्तानं ते बोलताना होते की आसमान पे फूटने वाले को पता नहीं होता कि गलत के फूल उन्हीं पे गिरते हैं. आणि कालपासनं जे लातूरकरांच्या जे आपण बघता प्रत्येक बॅनरवरती गोंधळ निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे, याचा अर्थ असे प्रसंग घडले नाहीत का असं आणि आज
याचा ते निषेध करतायत. त्यांच्या विकासाच्या कामाला विरोध नाही, त्यांच्या उद्घाटनाला विरोध आहे असं त्यांचं मत आहे.
लोकांना उत्तर द्यायचा प्रयत्न करतात. ते म्हणतात की आता अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी रस्ते फोडायचे आणि पुन्हा रस्ते करायचे का?
लातूर शहरामध्ये झालेला आहे ती यापूर्वी कधीही घटना घडली नव्हती. कशा पद्धतीने या घटनेकडे पाहताय आणि भाजपनं काही आरोप केलेले आहेत, त्याचं खंडन कसं करता?
हे बघा, लातूरला एक सांस्कृतिक राजकारणाचा वारसा लाभलेला आहे आणि काल कुठेतरी अशा या घटनेमुळं त्याला काळीमा फासलेला प्रयत्नच म्हणावा लागेल याला,
थोडं वर.
दाबू नका खाली.
त्यांच्याकडनं हा काळीमा फासण्याचा प्रयत्न झाला. या घटनेचा आम्ही निषेध करतो. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या बॅनरखाली कुणीतरी त्याचं वैयक्तिक चमकोगिरी करते की काय अशा प्रकारचं ते कालचं कृत्य होतं. या जो काल काम का, का, कार्यक्रमाचा जो शुभारंभ त्या ठिकाणी कामाचा झाला त्याची वर्क ऑर्डर आमच्या सोबत आहे. आज इथं आपल्या सर्वांच्या पाहण्यासाठी सुद्धा आम्ही ती घेऊन आलो. त्यामुळं त्यांच्या या म्हणण्यामध्ये कुठेही तथ्य नाही की या कामाची वर्क ऑर्डर नाही.
याचा दुसरा मुद्दा असा होता की या कामाचं या रस्त्याच्या आधी व ड्रेनेजचं काम पूर्ण झाल्याशिवाय रस्ता होऊ शकत नाही.
बघा, ड्रेनेजच्या कामाचं कुठलंही आजपर्यंत महानगरपालिका प्रशासन सुद्धा सांगायला तयार नाही की हे कधीपर्यंत संपणार आहे. याचं कुठलंही रोडमॅप नाही, त्याचं कुठलंही नियोजन नाही आणि प्रोसेस लेंगदी आहे. त्यामुळे तोपर्यंत काही नागरिकांनी खड्ड्यातनं जायचं आहे हा सुद्धा प्रश्न आहे.
काल जे काल जे भूमिपूजन आपण केलंय सर या ठिकाणी, त्याच ठिकाणी जे भाजपच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं, त्यावेळी कव्हेकर साहेब असं म्हणत होते की त्या ठिकाणी जे आज लातूर शहरामध्ये सिटी स्कॅन आणि एम आर आयसाठी जे शासकीय रुग्णालयामध्ये मशनी या ठिकाणी अडीच वर्ष झालं उपलब्ध नाहीत, याकडे काँग्रेस दुर्लक्ष करत आहे, मात्र या येणाऱ्या महा महानगरपालिकेसाठी हे ट्रोल केला जातोय असं म्हणतायत.
प्रज्ञांचा प्रस्ताव
हे त्यांची ट्रोल करण्याची आणि चमकोगिरी करण्याची पद्धती त्यांच्याकडे आहे. याबद्दल आदरणीय अमित उल्हास देशमुख साहेबांनी नुकताच अधिवेशनामध्ये हा मुद्दा घेतला आहे आणि त्या मुद्दा घेतल्यानंतरच त्यांना या मुद्द्याकडे त्यांचं लक्ष गेलेलं आहे.
काल जो प्रकार घडला तो उद्घाटनाच्या वेळेस भूमिपूजनाच्या याच्यावर काँग्रेस पक्षातर्फे काय ॲक्शन घेण्यात येणार?
आम्ही सत्य परिस्थिती जनतेसमोर मांडत आहोत.
काल अ, भैयांनी बोलत बोलत म्हटले, काल, आज आणि उद्या हे लातूर आहे पिलू. याचं जरा स्पष्टीकरण लातूरकरांना द्याल का?
<laughs> आता हे म्हणजे स्पष्टीकरण देणारे आत्ताच अभय साळुंके पुढे गेले, त्यांच्याकडनं तुम्ही ते
काल घड काल काल घडलेल्या घटना घटनेच्या विरोधामध्ये अ, पोलीस स्टेशनला अर्ज देण्यात आलेला आहे आपल्या विरोधात.
अतिशय चुकीचा आणि खोट्या मुद्द्यावर आधारित आणि घटनेवरती आधारित तो अर्ज देण्यात आलेला आहे असं मी ऐकवीत आहे. खरं म्हणजे जो कोण तो युवक या कार्यक्रमामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता, अनुचित अनुचित प्रकार त्या ठिकाणी होण्याची शक्यता होती, त्याच्यावरतीच कारवाई होणे गरजेचं आहे.
काल काल ज्या पद्धतीनं का
तुम्ही कारवाई करणार आहात?
आणि महत्त्वाची बाब म्हणजे पोलिसांनी या आंदोलनाला कसलीही कायदेशीर परवानगी दिलेली नाही,
तुम्ही क्रॉस कंप्लीट
ज्या पद
त्यामुळे पोलीस प्रशासन सुद्धा अशा बेकायदेशीर आंदोलनावर काय कारवाई करतं हेही आम्हाला पाहायचं आहे.
तुम्ही क्रॉस
ज्या पद्धतीनं काल कार्यक्रमामध्ये गदारोळ झाला, ते लातूरची म्हणजे लातूरची दिशाभूल करायचा प्रयत्न चालू आहे का भारतीय जनता पार्टी?
त्याचं उत्तर मी सुरुवातीलाच दिलं की ही सुसंस्कृत राजकारणाला गालबोट लावणारी घटना आहे.
क्रॉस कंप्लीट होणार आहे का?
ठीक आहे, ओके, चल.
काँग्रेसकडनं क्रॉस कंप्लीट होणार आहे का?
हं?
काँग्रेस.